चालू कुस्तीनंतर ब्रॉन्झ पदक 70 किलो मॅट क्रमांक 1 वरती जय साळवी कल्याण लाल कास्टोमध्ये या, किरण सत्रे सोलापूर जिल्हा निळ्या कास्टोमध्ये या.
तेजराव पवार सुवर्णपदक विजेता 1973-74 मुंबई यांचा सन्मान करण्यासाठी आदरणीय विजयाण्णा गोलेकर, प्रशांत काका राळेभात, शरद ढवळे, गणेश कवडे, अशोक पठाडे, पत्रकार वसंतरावजी सानप आणि प्राध्यापक डॉक्टर बापू तोरडमल सर सन्मान करण्यासाठी आपण स्टेजवरती यावं.
10-0 न कुस्ती चालू आहे माती आखाडा क्रमांक 1 वर. आणि 79 किलो वजन गटातले फायनलचे पैलवान फेत बांधून तयार राहायचा आहे.
और इस समाप्त कुश्ती में सौरभ कावकड़े बीड़ ये पहलवान विजयी.
नाता पवार सांगली लालपीत
संपलेल्या कुस्तीमध्ये शुभम शेट्टी ठाणे शहर विजयी.
आणि अक्षय साळवे कोल्हापूर जिल्हा निळीपीत.
पृथ्वीराज वनवे अहिल्यानगर लाल पट्टी, संकेत सलगर रत्नागिरी नीली पट्टी.
70 किलो पहिली ब्रॉन्झ कुस्ती जयेश कल्याण साळवी हातवरती करायचा आहे आणि किरण सत्रे सोलापूर जिल्हा हातवरती करायचा आहे. 70 किलो ब्रॉन्झ पदकाची कुस्ती तिसऱ्या क्रमांकासाठी कांस्य पदकाची कुस्ती मॅट क्रमांक 1 वरती लागत आहे.
पृथ्वीराज वनवे, पृथ्वीराज वनवे हाथ वर कर. संकेत सलगर. चालू कुश्ती के पश्चात वरद पाटिल मुंबई शहर लाल पट्टी, समर्थ पाटिल छत्रपति संभाजीनगर नीली पट्टी ये पहलवान तैयार रहे. और उसी प्रकार भरत चौहान वाशिम लाल पट्टी, विकास तोरणमल ठाणे शहर नीली पट्टी ये पहलवान भी तैयार रहे.
या स्पर्धेसाठी बाळासाहेब काळे नेरली करमाळा उपस्थित झालेले, त्यांचा आयोजन कमिटीच्या वतीनं सहर्ष स्वागत आहे. आणि
30 सेकंदाची विश्रांती.
भारंदाज, बहुत अच्छे।
चालू कुस्तीचा स्कोर आहे 8-0.
हॅलो,
पैलवान मंडळी नोंद घ्या. 92 किलो ब्रॉन्झ पदकासाठी लढत होईल.
6-0 से आगे बढ़ती हुई कुश्ती
सरपंच म्हणून सुहास पाटील, साईट पंच निलेश राव सर, आखाडा प्रमुख मारुती जाधव सर
अनिकेत या कुस्तीनंतर 92 किलोचे पैलवान तयार राहा. अनिकेत कोकाटे पुणे शहर लाल कास्टूम,
व्यास
आणि कंट्रोल म्हणून बाळासाहेब
आदर्श सोरटे मुंबई उपनगर निळा कास्टूम,
दुनेश्वर पेटे नागपूर
पेटकर सर कोल्हापूर.
आर्यन पाटील परभणी लाल कास्टूम, सागर बाबर गोंदिया निळा कास्टूम.
शहराध्यक्ष दिलीप खोपडे सर जामनेर, सुरेश बने
चालू कुस्तीनंतर.
त्यानंतर फायनल होईल.
रत्नागिरी अध्यक्ष यांचा सन्मान.
सेम तिसऱ्या आणि चौथ्या क्रमांकासाठी 92 किलोची कुस्ती होईल आता.
रणजित भाऊ घनवट, ओंकार गरड,
या 97च्या कुस्ती, एक मिनिट सर.
और इस समाप्त कुश्ती में पृथ्वीराज अहिल्यानगर ये पहलवान विजयी.
संतोषजी गायकवाड, रामभाऊ कानगुडे, संजय मोडळे, अशोक जंजिरे, ओंकार गुंडा, भास्कर मोडळे, गणेश सुद्रिक आणि वसंत साळुंके यांनी दुनेश्वर पेटे साहेबांचा सन्मान करायचा आहे.
चालू कुस्तीनंतर 92 किलो ब्रांज पदकासाठी लढत होईल.
दिलीप खोपडे सरांचा सन्मान करायचा आहे.
अनिकेत कोकाटे,
वरद पाटिल मुंबई शहर लाल पट्टी, समर्थ पाटिल संभाजीनगर नीली पट्टी. चलिए पहलवान.
भाऊसाहेब पोटरे आपणही सन्मान करण्यासाठी समोर या.
अनिकेत कोकाटे लाल कास्टूम यायचा आहे. आदर्श सोरटे मुंबई उपनगर निळा कास्टूम.